एकच भाषण, 10 वर्षात काय केलं, 10 वर्षात काय. अरे बाबा, तू काय करणार आहे सांग ना, काय करणार आहे ते सांगायचं. आपण पण होताच जिल्हा परिषदेला, ते एक वर्षात काय केलं ते तरी सांगायचं. बाबा, या एक वर्षात हे केलं. मी जर जिल्हा परिषदेपासून पाढा वाचायला सुरुवात केलं ना, तर आपल्याकडे 452 गाव ग्रामपंचायती आहेत पूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये. या 52 ग्रामपंचायतीमध्ये एक एक तरी काम मी माझ्या जिल्हा परिषदेच्या कारकिर्दीत केलेलं तुम्हाला दाखवतो. ही अपेक्षा. माझी 35,000 कोटीची कामं जर मोजायची असेल तर या माझ्यासोबत. ठाण्यावरून bhiwandi ला, bhiwandi वरून कल्याणला जी मेट्रो आहे, या मेट्रोचीच किंमत 12,500 कोटी रुपये. बडोदा एक्सप्रेसवे जो आपल्या मतदारसंघातून जातो, त्याचीच किंमत 12,000 कोटी आहे. ते मी बोलत नाही. 2019ला याचं भूमिपूजन करण्याला गडकरी साहेब आले होते, त्यावेळची जाहिरात काढून बघा. पेपरमध्ये जाहिरात आली होती, मी नव्हती दिली, नॅशनल हायवेने दिली. ती जाहिरात काढून बघा. त्या दोनच कामांचे 25,000 कोटी झाले. मी तर राज्य सरकारची कामं मोजतच नाही, सगळी केंद्र सरकारचीच कामं मोजतो. पाण्यासाठी ठाणे जिल्ह्याचा, सगळ्या ठाणे जिल्ह्याला 1600 कोटी रुपये फक्त ग्रामीण भागासाठी. स्मार्ट सिटीमध्ये जवळजवळ 700-800 कोटी रुपये कल्याण पश्चिमला, कल्याण महापालिकेला दिलेले आहेत. पाण्याच्या योजनेसाठी bhiwandi शहरात 428 कोटी, ड्रेनेज सिस्टमसाठी 426 कोटी, रस्त्यांसाठी 500 कोटी. असा निधी जर मी मोजत बसलो तर कदाचित 35,000 कोटीच्या पुढे जाईल. ज्याला शंका आहे त्यांनी पत्रकारांच्या सोबत, माझ्यासोबत बसा, एक एक काम मोजून दाखवतो आणि ते काम सुरू आहे हे पण दाखवतो.